या मतदारसंघातले लाडके आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभावं असं आई चरणी प्रार्थना करतो. खरं तर या मतदारसंघातले गेली 5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी एक विकासात्मक दृष्टिकोनातून सर्वसामान्य जनतेला हे विकासात्मक न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. आणि खरोखर मला आनंद वाटतोय की खोपोलीसारख्या शहरामध्ये, प्रभाग क्रमांक 14मध्ये असेल किंवा खोपोली शहरामध्ये असेल, त्या संपूर्ण शहरामध्ये एक विकासात्मक दृष्टिकोनातून आमदार साहेबांनी पाहिलं आणि म्हणूनच आमदार साहेबांना दुसऱ्यांदा या मतदारसंघातला आमदार म्हणून निवडून आले. आणि म्हणून मी आपल्या सर्व खोपोलीकरांच्या वतीने आमदार साहेबांना लाख लाख शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य लाभो त्यांना, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
कर्जत पोसरी गावाचा महेंद्र थोरवे नावाचा, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला. असा 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.